लग्नानंतर काही वर्षांनी मुलांनी आपल्याला विचारलं, आई तुला काय आवडतं गं? आपल्याकडे पटकन उत्तरच नसतं, कारण आपण स्वतःसाठी कधी जगतच नाही.
चहा करायचा का?
आज मात्र मी माझ्यासाठी जगणार, कारण घरची स्त्री आनंदी तर घर आनंदी, म्हणूनच तिला लक्ष्मीचा दर्जा दिलाय.
हा हा, तुम्हाला काय वाटतंय, शूट कोण करतंय? त्यांना चहा नको?
आणि या लक्ष्मीला आतून आनंदी ठेवण्याची जबाबदारी आपलीच. आज मी तेच करणार आहे. तुम्ही कधी करताय सुरुवात?
तर नमस्कार, एका छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर आज एक छोटासा व्लॉग शेअर करते आहे आणि आज मी घरामध्ये दिवसभर एकटीच आहे. तर उत्कर्ष सकाळीच बाहेर गेले, ते रात्री येणार आहेत आणि मुलं पण आजीसोबत गेलेले, ती उद्या येतील. तर हा माझा दिवस आहे संपूर्ण आणि मी मस्त एन्जॉय करणार आहे. आणि मला वाटतं की प्रत्येकीने हा मी टाईम एन्जॉय करायलाच पाहिजे. आता एन्जॉय करणार आहे म्हणजे मला खरं तर बाहेरचं काही जेवायला बिवायला आवडत नाही, मला घरचं जितकं आहे तितकं जास्त आवडतं. त्यामुळे मी घरीच माझं कम्फर्ट फूड करणार आहे, काही काम बिम करणार नाही. मस्त आजचा दिवस एन्जॉय करायचा. मला माहिती आहे आपल्याला कुटुंबासोबत राहायला आवडतं, पण त्याच्यासोबत ना आपला मी टाईमसुद्धा एन्जॉय करायला आवडतो आणि तो केला पाहिजे, कारण तेवढंच आपल्याला रिलॅक्स वाटतं, आपल्याला जे आवडतं ते करतो ना, त्यामुळं. तर आज मी कम्फर्ट फूड काय असणार आहे माझं, तर वरण भात आणि मस्त कुरकुरीत असे वांग्याचे काप, खूप भारी लागतात. तुरीची डाळ संपलेली आणावी लागेल. आपण किती जरी मी टाईम एन्जॉय करायचं म्हटलं, काम नाही करायचं म्हटलं, तरी असल्या काही ना काहीतरी गोष्टी आपल्या डोक्यातच असतात. तर चला, पहिल्यांदा मी डाळ भाताचा कुकर लावून घेणार आहे. माझ्यापुरतीच मुठभर डाळ घेतलेली आहे, तुम्हाला पाहिजे तर मुगाची डाळ घ्या. आणि मला ना खरं तर फोडणीचं वरण खूप आवडतं, माझी आई करते तशी. आणि मनस्वी पार्थला साधं वरण आवडतं, त्यामुळं जास्तीत जास्त आमच्याकडे साधं वरण होतं, फोडणीचं वरण कधीतरी महिन्यातून होतं. म्हणून मी आज माझ्या आवडीचं सगळं करणार आहे. तुम्ही पण तुमचा मी टाईम कसा एन्जॉय करता हे मला कमेंटमध्ये सांगा. पहिलं तर मला सांगा, मी टाईम तुम्ही एन्जॉय करता का? कारण बऱ्याच जणांना गिल्ट येतो की आपण एकटंच आहे आणि छान मजा करायची. काही नाही गिल्ट करून घ्यायचा, कधीतरी वेळ मिळतो छान एन्जॉय करायचं. तर फटाफट डाळ आणि तांदूळ धुतले, कुकरच्या तळामध्ये पाणी घातलं, कुकर लावूया. कुकरच्या तळाशी पाणी घालायला विसरू नका, विसरायचं नाही हं. <laughs> गप्पांमध्ये असं होतं, जेव्हा आपण दोघी तिघी गप्पा मारायला लागतो ना, किंवा शेजारणीशी असं खिडकीतून गप्पा मारतो तेव्हा असं होतं. माझी पण शेजारीण खूप छान आहे, आम्ही कधी कधी जेव्हा जेव्हा ती दिसेल तेव्हा तेव्हा आमच्या थोड्या गप्पा होतातच. चला, कुकरचं झाकण लावायचं आणि शिट्ट्या करायच्या. कुकरने ना आजकाल कामं खूप सोपी केलेत हो ना. चला, कुकर होतोय. मी काय म्हणते, चहा करायचा का? कारण जेव्हा मी एकटी असते ना, मी वेळ बघत नाही. मला जेव्हा एकटी असते ना तेव्हा चहा खूप प्यावासा वाटतो. तसं पण काय आता खूप वेगळी वेळ झालेली नाही आहे, सकाळचे दहा वाजलेले आहेत. मस्त चहा करते, कुकर तिकडे त्याचं काम करतोय.
तर चला, कुकर होतोय, चहाचं आधण चढवलंय, वांग्याचे कापासाठी तयारी करूया. तर एक वांगं घेतलंय, गॅस आपण जरा कमी करू म्हणजे व्यवस्थित शिजेल डाळ. तर याचे काप करायचेत, लागणार आहे सुरी. असं मोठं वांगं घ्यायचं म्हणजे काप असे मोठे छान लागतात आणि खाता येतात पटपट. तर बघा, असे खूप पातळ नाही, असे मध्यम एक सेंटीमीटर जाडीचे काप करायचे. तर वांग्याचे काप पाण्यात टाकायचे, तर थोडं मीठ घालायचं म्हणजे असे तुरट लागत नाहीत वांगी, निबर असली तरी. आणि याला ठेवून द्यायचं. दुसरीकडे चहा पण उकळलेला आहे, दूध घालूयात. वा, काय रंग आलाय चहाला, मस्त. चहाला असा भारी रंग आला ना, मला खूप आनंद होतो. <laughs> ॲक्च्युली खरंच आहे, चहाला असा छान रंग आला की मला खूप लय भारी वाटतं. चहा उकळते आणि कुकर पण झालाय, वांग्याचे काप करून झाले, तर आता फक्त फोडणी मारायची. हा हा तो मस्त गरमागरम चहा आहे, मी एन्जॉय करणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई तर एकटीच एवढा मोठा चहा कशाला केलाय? तुम्हाला काय वाटतंय, शूट कोण करतंय, त्यांना चहा नको? <laughs> चला, मी माझा चहा एन्जॉय करते. तर चला, चहा पिऊन झालाय. आता मी पटापट वांग्याचे काप आणि वरणाला फोडणी मारून घेणार आहे आणि ॲक्च्युअलमध्ये मी टाईम एन्जॉय करणार आहे, कारण आत्ता शूट चालू आहे त्यामुळं हा ॲक्च्युअलमध्ये मी टाईम नाहीच आहे. हे शूट संपेल तेव्हा माझा खरा मी टाईम चालू होईल. चला, आता आपल्याला करायचे आहेत वांग्याचे काप. मी त्यांना ठेवणार आहे मॅरिनेट करायला, जोर वरणाला फोडणी बसते आहे. तर काप पाण्यातनं चांगले निथळून काढायचे. याला लावायचा आहे लिंबाचा रस. लिंबाचा रस लावल्यामुळे काय होतं, थोडंसं उग्र लागत नाहीत वांगी, म्हणजे अशी तुरट चरवट लागतात ना, तशी नाही लागणार. तसं हे वांगं पाहिजे तसं कोवळं नाही आहे बघा, बिया जरा जास्तच आहेत, पण असो. मीठ लावायचे, अर्धा चमचा मीठ घेतलं, सगळीकडे लावून घ्यायचे. हळद घालूया, अर्धा चमचा मिरची पावडर, थोडासा गरम मसाला किंवा फिश फ्राय मसाला घालू शकता, खूप घालू नका. मी इथं सात आठच काप आहेत तेवढ्यापुरता घेतला आहे. आता यामध्ये जाईल आले लसणीची पेस्ट. हे सगळं आता या वांग्यांच्या कापांना दोन्ही बाजूला लावून घ्यायचं आहे. मस्त चव आली आहे. ॲक्च्युअल ठसका लागला, एकदम घशात गेलं. तर याला आपण मॅरिनेट करून एक पंधरा वीस मिनिटं मुरून देऊ, तोवर आपण वरण करून घेऊ.
आता डाळ पण मस्त शिजलेली आहे. गरम गरम असतानाच अशी घुसळून घ्यायची, म्हणजे मग चांगली घुसळली जाते. तर चला, वरणाची तयारी झाली आहे, डाळ घोटून घेतली. पहिल्यांदा वरण फोडणीला घालूया, गरम आहे खूप, आणि मग काप तळू. तर मस्त छोटूसं फोडणीचं पातेलं ठेवलं आहे. हे आमचं नेहमीचं वरणाचं पातेलं आहे, खूप जाड आहे आणि मस्त फोडणी बसते. खिरीला पण मी वापरते. त्यामध्ये मी घेणार आहे एक चमचा तेल, जे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं आहे. चला, तेल तापून द्यायचं आणि मगच फोडणी करायची, नाही तर माझी आई ओरडते बरं का, कारण आधीच मोहरी टाकून मग तडतडायची वाट बघितली की आई रागवते. <laughs> तेल तापलं, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडून द्यायची, मग जाईल जिरं, लसूण परतूया. आता घालूया थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो, एक कढीपत्त्याची काडी, हिंग घालायचं आहे आणि याला मस्त परतून घ्यायचं आहे. हं तर बघा, टोमॅटो मस्त मौसूद परतलाय.
ॲक्शन.
आता यामध्ये जाईल हळद पाव चमचा, याला मिक्स करायचं आहे आणि घालायचं आहे वरण. असं थोडा वेळ झाकण ठेवायचं, म्हणजे मग फोडणीचा स्वाद टिकून राहतो. गरजेप्रमाणे पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, याला मिक्स करायचं आहे. मस्त फोडणी बसली आहे आणि वरणाला मस्त उकळी आली. गॅस कमी करू, तीन चार मिनटं उकळून देऊ. तर वरण मस्त उकळलं आहे. हे बघा किती छान वरण तयार झालं आहे. चिरलेली कोथिंबीर घालूयात, गॅस बंद करू. चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्त खमंग फोडणीचं वरण तयार. आता मस्त कुरकुरीत कापं तळून घेऊया. तर इथं मी हा माझा भिडाचा तवा आहे, तो गरम करायला ठेवला आहे. आता हे काप तळण्यासाठी मी घेतला आहे बारीक रवा, साधारण अर्धा कप बारीक रवा आहे. त्यामध्ये घालूयात एक ते दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चिमूट मीठ घालायचं आणि याला मिक्स करायचं. याला चांगलं मिक्स करायचं. तुम्हाला पाहिजे तर रव्यामध्ये तुम्ही थोडंसं तिखट मीठ पण घालू शकता. तर चला, कोटिंगसाठी रवा मिक्स करून घेतला आहे. आता ही थोडीशी कोथिंबीर उरली वरणातली, तीच याच्यावर मी घालते, वाया जायला नको. चला आता हे काप याच्यामध्ये घोळू आणि तळून घेऊ. हे बघा, हे छान असे कोट करून घ्यायचे. सगळे काप आपण असेच कोट करून घेऊया. येस, तर सगळ्या कापाला रवा लावून घेतलाय, फ्राय करूया. तर पसरट तवा घ्यायचा, म्हणजे काप छान असे भाजले जातात. शॅलो फ्राय करणार आहोत, त्यामुळं साधारण एक दोन टेबलस्पून तेल या तव्यामध्ये घेतलं आहे. तेल चांगलं तापवून द्यायचं. तेल तापलेलं आहे, कापा तळून घेऊ.
तर काप न झाकताच शेकून घ्यायचे. वांगी काय कोवळीच असतात, शेकली जातात. फक्त काप टाकले की थोड्या वेळानं वरून थोडं थोडं तेल घालायचं, अगदी एक अर्धा चमचा, म्हणजे वरून कोरडे होत नाहीत. आणि याला खालच्या बाजूने मंद आचेवर एक दोन ते तीन मिनटं शेकून घ्यायचं. तर दोन मिनटं झालेली आहेत, उलटून घेऊया. हा हा काय भारी झालेत, मस्त. तर काप एका बाजूने तर मस्त भाजलेले आहेत, दुसरीकडनं पण भाजायचे. थोडंसं तेल घालूया. आता आपण तेल थोडं खालच्या बाजूला घालू, कारण आधीचं तेल गेलेलं आहे. आणि दुसरी बाजू पण दोन तीन मिनटं शेकून घेऊ. चला तर दुसरी बाजू पण आपल्याला मंद आचेवर शेकून घ्यायची आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत शेकायचं आहे. तर हे मी वांग्याचे काप केले, असेच तुम्ही कच्च्या केळ्याचे करू शकता, असेच सुरणाचे करता येतात. याच पद्धतीने बटाट्याचे काप पण करता येतात. बटाट्याचे मी बऱ्यापैकी करते, वांग्याचे कधीतरी करते. दुसरी बाजू पण कुरकुरीत शेकायची बरं का. तर येस, हे झालेलं आहे. दुसरी बाजू पण बघा मस्त शेकली गेली आहे. वा, गॅस बंद केलाय. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं मंद आचेवर जेवढं भाजायचं तेवढं भाजून छान खरपूस करू शकता. मी मस्त कुरकुरीत केलेत, पण मऊ आवडत असतील तर कमी भाजले तरी पण चालतील. पण हे काप भाजताना झाकण ठेवायचं नाही, नाहीतर वांग्यातलं पाणी सुटून ते मऊ पडतात, अजिबात चांगले लागणार नाही. बटाटे एक वेळ झाकू शकता, पण वांगं अजिबात झाकायचं नाही. तर मस्त वांग्याचे कुरकुरीत काप तयार आहेत. गरम गरम भात, वरण, तूप आणि तोंडी लावणीला वांग्याचे काप. मी मस्त एन्जॉय करणार आहे. तर कुणीच नाही आहे तर मी मस्त एन्जॉय करते. जेवताना फोन बिन काही घ्यायचं नाही, दुनिया गई भाड में. वरण भात, तूप आणि तोंडी लावणीला कुरकुरीत वांग्याचे काप असले भारी झालेत ना. तर तुम्ही सुद्धा तुमचा मी टाईम असाच जरूर एन्जॉय करा. Happy cooking.